प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बालुशाही. बालुशाही अशी मिठाई आहे जिला बनवण्यासाठी दूध आणि मेव्याची आवश्यकता नसते आणि बनवण्यासाठी जास्ती वस्तूची गरज पण पडत नाही. बालुशाही तीन ते चार वस्तूमध्ये बनवून तयार होते. एक वेळ बनवून पंधरा ते वीस दिवस आरामात खाऊ शकता. खायला खूप स्वादिष्ट असते. चला तर मग बघूया बालुशाहीची रेसिपी. त्यासाठी मी दीड कप मैदा घेतला आहे. एक टेबलस्पून मी बेकिंग पावडर घेतला आहे. चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घेत आहे. आणि त्यामध्ये मी दोन मोठे चम्मच म्हणजे अर्धी वाटी मी तूप घालून घेत आहे. आणि तूप मैद्याला छान लावून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित मैद्याला लावून घेतलं की आपली बालुशाही खुसखुशीत होतात, म्हणून छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून छान मैद्याला तूप लागलं पाहिजे. अशा पद्धतीने. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. हे एकदम दाबून दाबून असं पीठ मळायचं नाही आहे, फक्त पीठ आपल्याला हे एकत्र करायचं आहे. त्यामुळे आपली बालुशाही छान खुसखुशीत बनेल. एकदम टाईट आणि एकदम ढिला असा गोळा वळायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. बस एकत्र करून घ्यायचं आहे. असं एकत्र गोळा करून घेतला आहे. आता आपण झाकून ठेवू दहा मिनिटसाठी. आणि आता चाचणीकडे जाऊ. त्यासाठी मी दोन कप साखर घेतली आहे. साखर तुम्ही कमी जास्त घालू शकता. गोड खात नसेल तर तुम्ही दीड कपच साखर घालू शकता. आणि एक कप मी पाणी घालून घेतलं आहे. गॅस चालू करून आता गॅसवरती मी गंज ठेवून घेतला आहे आणि छान फिरवत राहायचं आहे, लागू नाही द्यायचं खाली. साखर सगळी आपली विरघळली पाहिजे. पाक असा एकतारी आपल्याला करायचा नाही आहे, पाक असा आपल्याला नॉर्मलच ठेवायचा आहे.
दोन विलायची घालून घ्यायची, त्याच्यामुळे छान फ्लेवर येतो आणि बालुशाही आपली स्वादिष्ट बनते. पाक आपला आता तयार झाला आहे. थोडा फूड कलर घालून घेतला आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे, हलवाई पण घालतात फूड कलर, हा ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही तर स्किप करा. तर तयार आहे आपला आता पाक. हे अशा पद्धतीने शेवटचा थेंब हा हळूच पडला पाहिजे, थोडा लेट, म्हणजे आपला पाक तयार आहे असं समजायचं. पाक पाक आपला तयार झाला आहे आता. मैदा पण छान आपला फुलला आहे आता. हे बघा, छान लेयर्स आले आहे, जाळी पकडली आहे. आणि आता आपल्याला याला चोळायचं नाही आहे. छोटासा एक गोळा घेऊन हातावरती गोल गोल घुमवून असं थोडं प्रेशर देऊन गोल गोल घुमवून मध्ये होल करून घ्यायचा आहे. बोटानीच होल करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला पाक छान आतपर्यंत घुसणार बालुशाहीच्या. अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. छोट्या मोठ्या आकारात तुम्ही बनवू शकता जसे पाहिजे तसे. अशा पद्धतीने सर्व बालुशाही तयार करून घ्यायचे आहे. सर्व बालुशाही आपल्या आता बनवून तयार आहे. बनवायला सोप्या आहेत आणि लवकर बनतात पण. सर्व बालुशाही बनवून झाल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल हे आपलं एकदम गरम नाही असायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने मी थोडासा गोळा टाकून बघितला आहे. इतकंच आपलं टेम्परेचर पाहिजे तेलाचा. आणि आता सर्व बालुशाही आपण घालून घेऊ तळायसाठी.
सर्व बालुशाही टाकून घेतले आता तेलामध्ये आणि त्याला आता लगेच पलटायचे नाही, तर त्या स्वतःच फुलून वर येतात आणि मग आपण पलटून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण आता पलटून घेऊ. आणि अलटून पलटून सर्व बालुशाही आपल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा प पद्धतीने पलटून पलटून सर्व बालुशाही आपल्या तळून घ्यायच्या आहे. छान लेयर्स आल्या आहे आणि फुलल्या पण आहेत, मस्त कलर पण आला आहे. चला तर मग आता काढून घेऊ. सर्व बालुशाही आपण काढून घेऊ. छान कलर आला आहे आणि फुलल्या पण आहे. पाक हा आपला थोडा गरमच आहे, त्यामध्ये आत गरम गरम बालुशाही आपण घालून घेऊ पाकामध्ये आणि व्यवस्थित पलटून घेऊ, अशा मिक्स करून घेऊ की जेणेकरून छान पाक बालुशाहीमध्ये घुसला पाहिजे. आणि पाच मिनटं आपण असंच ठेवून देऊ. बालुशाहीवरती असा पाक टाकून घ्यायचा आहे. पाच मिनिट झाले आहे, छान पाकामध्ये भिजले आहे आपल्या बालुशाही आणि आतपर्यंत पाक छान घुसला आहे. काढून घेऊ आता.
हे बघा कशा रसरशीत आणि खुसखुशीत झाल्या आहे. चला तर मग तोडून बघू एक बालुशाही आपण. खूप सुंदर कलर आला आहे आणि बघा कसे रसरशीत आणि खस्ता आपली बालुशाही झाली आहे. आतपर्यंत छान पाक गेला आहे. तर तयार आहे आपली रसरशीत खुसखुशीत बालुशाही. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.